पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
खंडऱ्यागड पाड्यातील शाळेसाठी नवीन वर्ग, एका सामाजिक बदलाची कहाणी. गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही दिवाळीच्या सणासुदीला खंडऱ्यागड पाड्यातील मुलांना भेट देण्यासाठी जात आहोत. जळगाव आणि धुळे जिल्ह्याच्या सीमेवर असलेलं हे गाव मध्य प्रदेशच्या टोकाला आहे. गावात 40-45 घरे असतील आणि वीज नाही. अर्धा किलोमीटर पायी चालत नदी ओलांडूनच गावात पोचता येते. मातीची घरे, जंगलात डोंगरावर असलेली जिल्हा परिषदेची शाळा, हीच खंडऱ्यागड पाड्याची कहाणी. शाळेत 18-19 विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, पण वर्ग नाही. फक्त पालापाचोळ्यांची भिंत आणि वर गळणारे छप्पर. शाळेची दुरावस्था पाहून मन हळवे झाले. गावकऱ्यांनी आणि शिक्षण समितीने पत्रे पाठवून मदत मागितली. 20 बाय 25 फुटांची वर्गखोली बांधण्यासाठी लोकांना साहित्य हवे होते. मग आम्ही ठरवलं, या मुलांसाठी एक चांगला वर्ग बांधूया. आम्ही उत्कर्ष एक सामाजिक जाणीव या आमच्या संस्थेच्या वतीने लोकांना मदत जमा करण्याचे आवाहन केले. अनेक दानशूर व्यक्ती आणि संस्थांनी मदत केली आणि आम्ही वर्ग बांधू शकलो. 3 फेब्रुवारी 2024 रोजी खंडऱ्यागड पाड्यातील नवीन वर्गाचा शुभारंभ झाला. मुंबई, नाशिक, पुणे या ठिकाणाहून अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. एक वीट माझी समूहाचे गौरव महाले सर प्रमुख अतिथी म्हणून काल कार्यक्रमास लाभले. या कार्यक्रमासाठी मदत करणारे सर्व दानशूर व्यक्ती आणि संस्था, एक वीट माझी आणि सावली संस्था आणि या प्रयत्नांमध्ये अथक प्रयत्न करणारे योगेश महाजन आणि दिवाकर बोरसे यांचे मनापासून आभार. हा बदल केवळ एका वर्गापुरता मर्यादित नाही. हे खंडऱ्यागड पाड्यातील शिक्षणाच्या भविष्यासाठी एक नवीन सुरुवात आहे. उत्कर्ष ही संस्था गरजू मुलांना शिक्षणासाठी सदैव प्रोत्साहित करत असते. बदलापूर येथील उत्कर्षालय या वसतिगृहाच्या माध्यमातून अनेक गरजू मुलांच्या शिक्षणासाठी उत्कर्ष संस्था काम करते. यासाठी होणारा खर्च हा लोकसहभागातून केला जातो. खंडऱ्यागड पाडा, उत्कर्ष एक सामाजिक जाणीव. या उपक्रमासाठी एक मदतीची हाक जनतेला Maharashtra Superfast News चॅनलकडून. Nilima Jhinje, bureau report, Maharashtra Superfast News, Badlapur.